जय श्रीराम. किती वर्ष झाली तरी आपण काठ्याच्या परंपरेला?
जवळजवळ माझ्या माहितीनुसार 150 ते 100 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रावे गावची yatra, म्हणजे raybadeviechi yatra. तर त्याच निमित्ताने आपण जाणार आहोत रावे गावात. तर मित्रांनो, तिथे बघू आपण, तिथे काठ्यांची परंपरा आहे आणि संध्याकाळी पालखी सोहळा आहे, ते आपण बघणार आहोत. आज पालखी सोहळा बघायला जमला तर आपण जाऊ तिथे, पण आपण आता काठ्या बघायला आलोत, मानाच्या काठ्या. पाठी पाहू शकता, यश आहे आपल्यासोबत नेहमीप्रमाणे, यश भाई. तर आपण तिथे जाऊ आणि बघू कशा प्रकारे काठ्यांचा उत्सव होतो. तिथे तीन काठ्या असतात गावातल्या गावात, म्हणजे म्हसोबा, देव म्हसोबा, श्रीराम आणि खंडोबा असे तीन काठ्या असतात. आपण बघणार आहोत आता तिथे जाऊन कशा प्रकारे त्यांचा जल्लोष असतो. आपले गेल्या वर्षीचे देखील व्हिडिओ आहे, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. गेल्या वर्षी पण खूप भारी झालेलं, तर ती पण पाहू शकता तुम्ही. तर चला आपण तिकडे जाऊन भेटू आता, चला. तर मंडळी, फायनल पोहोचलोय आपण रावे गावात. इकडं समोर भाग, आता आपण इकडून पुढे जाणार आहोत. दादा, आपला काय काठ्यांबद्दल तुम्ही माहिती सांगू शकता का?
हो, सांगतो ना.
सांगा, आपला किती वर्ष झाली तरी आपण काठ्याच्या परंपरेला?
जवळजवळ माझ्या माहितीनुसार 150 ते 100 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेला आमच्याकडं फक्त दोनच व्यवसाय असायचे, एक रेती काढणं आणि शेती. ते रेतीचे मचवे आमचे बॉम्बेला जायचे, बॉम्बेवरून किंवा ठाण्या वगैरे इकडं असायचे. मग ही चैत्र अमावस्याला आमचे दोन देवस्थान असायचे, एक खाडीत आमचा म्हसोबा आणि गावदेवी आमची भवानी. तेही चैत्र अमावस्याला याची yatra असायची, उत्सव असायचा. मग लोक मोठ्या सगळे मचवे आपले दरीला लावायचे आणि मोठ्या उत्सवाने हा सण साजरा करायचा. मग तोच प्रकार आजपर्यंत झालेला आहे. आणि मग त्याच्यात वाढत वाढत लोकांना ते सगळीकडं त्याचा हे वाढला आणि मग गाव पण मोठा झाला. आज गावची लोकसंख्या बोललं तर 15,000च्या पेक्षाही जास्त आहे. तर अशा मनोभावे ही आमची जी भवानी माता आहे ती लोकांना पावते, त्याच्यामुळे लोक मनोभावाने ही पूजा करतात. आता याच्यामध्ये तीन काठे असतात. एक खंडोबाची असते, त्याच्यानंतर म्हसोबाची असते आणि दुसरी तिसरी रामाची असते. त्याच्यात कुठली कॉम्पिटिशन वगैरे नसते. तर त्यावेळेला आमचे परमान आणि काठी या दोन हे असायच्या, मचव्याचं साधन असायचं. ते साधन घेऊन आणि वरती काठी लावून, म्हणजे बांबूची काठी लावून ते एलकोटी म्हणून उभ्या करायचे. तर याच्यानंतर मग आपल्याला ते जंगलात जाऊन सागाची झाडं वगैरे मोठी दिसायला लागली आणि त्याच्यामुळे एक कॉम्पिटिशन वाढावी आणि लोक पण, जनता पण वाढली, त्याच्यामुळे मग मोठ्या मोठ्या काठ्या कराव्या लागल्या आणि एक यात्रेचा आकर्षण म्हणून या काठ्या निर्माण झाल्या. आणि दरवर्षी हे 3 ते 4च्या दरम्यान आम्ही काठ्या उभ्या करतो. आणि ह्या काठ्या नुसत्या नाही आहे, तर तुमच्यासारख्या माणसांना एक मॅनेजमेंटचा अभ्यास जो आहे तो अभ्यास मिळतोय. आमच्यासारखी माणसं MBA झाली तरी अजूनपर्यंत ह्या गोष्टी आम्हाला तर समजत नाही की एवढी लोक एकत्र येतात, या काठ्या उभ्या करतात, कुठल्याही कोणाच्या म्हणजे सेफ्टी प्रिकॉशन सगळ्या सगळ्या गोष्टी याच्यात घेत असतात आणि त्या पद्धतीने ह्या काठ्या उभ्या करतात. मग अशा प्रकारे म्हणजे त्याला हे लावणं, दोर लावणं, दोर कसं खेचणं, म्हणजे ही काठी जर तुमची 13 ते म्हणजे 30 सेकंदात जर उभी झाली नाही, 45 अंशात गेली नाही, तर काठीला काहीतरी प्रॉब्लेम असतो. म्हणून त्या पद्धतीने ही लोक इतकी मॅनेज करतात आणि प्लॅनिंग करतात आणि त्या पद्धतीने काठी उभी करतात. आणि मग एकमेकाची कोणाची काठी थोडीशी लहान होते, कोणाची उंच होते आणि त्याच्यातून जल्लोष होतोय आणि मजा करतात लोक. आणि हा आनंद घेऊन पुन्हा एकदा पुढच्या वर्षी या काठीला येतात. जय मल्हार, जय भवानी, जय श्रीराम.
खरं तर खूप छान माहिती सांगितली. दादा, नाव काय आपलं म्हणलात?
मी राजेंद्र पाटील.
चला धन्यवाद दादा, thank you. कुठून आणल्यात काठ्या म्हणजे?
काठे आम्ही बी कुठं पण आणतो.
बांबू पाहिजे होता
माडवरून, माड, अलिबाग, तिकडनं सर्व इकडे जातात. सारडे, गोवटना, आवडा, पिरकुन, हे आपला नागुटना, पाली या साईडला जातो. कर्नाला किल्ल्यामध्ये लोक देत नाही.
नाव काय दादा आपलं म्हणलात?
रवींद्र गणपत माड.
तिकडं जय श्रीराम, तिकडे एक म्हसोबाची काठी आणि तिकडे एक खंडोबाची काठी आहे, खाली बघू शकता. आणि इकडे बघताय रायबादेवीचं मंदिर समोर, आणि समोर आपला काठ्या लावणार आहेत आता इकडं. इकडे बघू शकता पोरं वगैरे चढलेले आहेत वरती काठ्या लावण्यासाठी. म्हसोबावाल्यांची, जय म्हसोबावाल्यांची काठी उभारलेले आहेत. म्हसोबावाल्यांची काठी उभारले आहेत. आता खंडोबावाल्यांची काठी घेतील वाटत तिकडं.
मित्रांनो, बघताय तर तिन्ही काठ्या वरती गेलेल्या आहेत.
नाही नाही, मला तुम्ही व्हिडिओ काढतो. मंडळी इकडे बघताय आपला दोस्त भेटलाय. काय बोलशील भाई?
Hey guys, welcome to my channel.
Naveen YouTuber, नवीन म्हणजे जुना आहे त्यांनी युट्यूबर होता पहिले, सोडला त्यांनी.
जुना आहे पण काय खाता का तुम्ही? हे बघा, स्वीटचं दुकान आहे, सर्व काही इथे स्वस्त मिळतं. आपला दुकान
इकडे बघताय दरवर्षी इथं असतं, दरवर्षी इथं असतं ना बाबा?
हा दरवर्षी इथंच असतो. इथना काठी एकदम दिसते बघू.
इकडे बघू शकता. यस यस, इकडे बघताय ना, आम्ही घेतो नंतर घेतो, जाताना घेतो. नको नको, घेतो घेतो घे.
अहो हे घ्या, हे घ्या,
हा नको नको, बस बस बस, नको.
आमच्या यशला पण दाखवा थोडा.
यश तर दाखवला, यश बरोबरच फिरतो आपल्या. हा प्रमोशन तर पैसे लागतील. प्रमोशनला एवढा मोठा आपला युट्यूब चॅनल झाला नाही.
मोठा चॅनल झाला नाही तर आमच्या चॅनलला काय मला सबस्क्राईब करा, सारा फकर करा, अजून लाईक अँड शेअर करा.
सरपक राईस. हा
बस, धन्यवाद.
बघताय हा आमटे मोरून आलाय दादाला. दादा कसं वाटलं yatra कशी आहे आपली रायबादेवीची?
एकदम झकास, एकदम झकास, एक नंबर.
खतरनाक ना? इकडे बघताय, इकडे बघताय काठ्या. चला मंडळी आपण पहिले आता दर्शनाला जाऊ. इकडे समोर बघताय.
काय चाललो?
आणि दादूस काय बोलतस, कसा आहे आपला? रायबाचाच ना तू? दादरचा आला. इकडे बघताय रायबादेवीचं मंदिर. मंडळी इकडे बघताय पालखी रायबादेवीची. इकडे दुसरी एक ते yatra वगैरे भरलेलं आहे, पाळणे वगैरे आहे तिकडे. चला मंडळी आपण आता यात्रेमधून घरी चाललो. तो बघितला असेल काठ्यांचं सर्व मानाच्या काठ्या कशा उभारल्या. आता आपण घरी जाऊ इथून. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टाटा.